नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलासा, अपात्रतेवर या आठवड्यात होणार निकाल. काय आहे संपूर्ण बातमी व्हिडिओतून जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर सर्वप्रथम बघायला मिळतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधातील अपात्रतेच्या याचिकेवर निर्णय घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने दिलेली मुदतवाढ दहा तारखेला संपत असल्याने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाकडे साऱ्यांचेच लक्ष लागले आहे. ठाकरे गटाने शिंदे यांना अपात्र ठरवण्याची मागणी केली असली तरी एकनाथ शिंदे यांना दिलासा मिळेल असेच संकेत मिळत आहेत. सर्वोच्च न्यायालयाने अध्यक्ष नार्वेकर यांना दिलेली मुदत ही येत्या बुधवारी संपत आहे. त्यामुळे बुधवारपर्यंत अध्यक्षांकडील निकाल अपेक्षित आहे. सुनावणी पूर्ण झाली असून यापुढे सर्वोच्च न्यायालयातून मुदतवाढ मिळण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे या आठवड्यात शिंदे व त्यांच्या समर्थक आमदारांच्या भवितव्याचा निकाल लागेल. शिंदे अपात्र ठरलेच तर राजकीय उलथापालथी होऊ शकतात, पण सध्या तरी महायुतीच्या आघाडीवर सामसूम आहे. त्यामुळे नेतृत्व बदल किंवा अन्य काही हालचाली दिसत नाहीत. त्यातच शिंदे अपात्र ठरलेच तर त्यांची विधानसभे विधान परिषदेवर नियुक्ती करून मुख्यमंत्रीपदी कायम ठेवले जाईल, असे सुतोवाच मागे देवेंद्र फडणवीस यांनी केले होते.